मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला माहीत आहे की चाकरवाडीमध्ये रौप्य महोत्सव सुरू आहे आणि तिथे आंतरराष्ट्रीय कथावाचक प्रदीपजी मिश्रा यांची कथा सुरू आहे. मात्र आता याच कथेबद्दल जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये फार वातावरण वेगळं झालेलं आहे. याचं कारण म्हणजे मंडळी, या कथेतला एक व्हिडिओ दोन दिवसापूर्वी व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती जो आहे तो प्रदीप मिश्रा महाराज यांच्या अंगाला स्पर्श करायचा आणि दर्शन घ्यायचा प्रयत्न करतो. मात्र जसं तो आपल्या अंगाला स्पर्श करत आहे हे पाहून प्रदीपजी मिश्रा जसं तुम्ही व्हिडिओत पाहताय तसं आपलं अंग चोरून घेतात आणि सहज जे आहे ते पटकन निघून पुढे जातात. म्हणजे ते आपल्या अंगाचा स्पर्श किंवा कोणाचा स्पर्श आपल्या अंगाला करून घेत नाहीत असं दिसतं. मग लोक म्हणतायत की जर ते कोणाच्या अंगाचा स्पर्श करून घेत नाहीत तर तुम्ही त्यांची कथा ऐकायला जाताच कशाला? वारकरी संप्रदायामध्ये जेव्हा आपण पाहतो तेव्हा असं दिसून येतं की तिथे चरणाचं दर्शन दिलं जातं. मग इथपर्यंत लोक असं म्हणतायत की महाराष्ट्रात असला, भारतात असा कुठलाच देव नाही आहे की ज्याचं चरणाचं दर्शन दिलं जातं ते पंढरपूरला दिलं जातं. मग हा व्यक्ती स्वतःच्या अंगाला दुसऱ्याचा स्पर्श करू देत नाही, मग याची कथा ऐकतायच कशाला? मंडळी, या व्हिडिओनंतर जे आहे ते चौकडे वातावरण वेगळं झालेलं आहे. लोक चित्र विचित्र कमेंट जे आहे ते करत आहेत. काही लोक इथपर्यंत म्हणत आहेत की बाहेरच्या राज्यातून हे येऊन हे असे प्रदीप मिश्रासारखे महाराज हे महाराष्ट्रासारख्या गादीला लुटून जातात. मात्र मंडळी, चाकरवाडीत जी गर्दी होते, लाखांनी गर्दी होते, याच्यावर सुद्धा लोक म्हणतात की केवळ माऊली महाराज दादा यांच्यावरती श्रद्धा आहे आणि त्यांच्या उत्सवासाठी लोक तिथं आलेले आहेत. बाकी प्रदीप मिश्रा महाराजांच्या कथेमध्ये एक असा व्हिडिओ आला होता की तिथं एक महिला त्यांची कथा ऐकल्यानंतर गर्भवती राहिली वगैरे वगैरे. मात्र मंडळी, आता यासुद्धा व्हिडिओवरून जे आहे ते वाद सुरू होत आहेत की जो व्यक्ती त्याच्या शरीराला स्पर्श करू देत नाही, एखाद्या भक्ताला दर्शन देऊ देत नाही, त्याच्या अनुभवाने एखादी महिला गर्भवती राहिली वगैरे, हे सगळं जे आहे ते अंधश्रद्धेच्या भूमिकेतून जे आहे ते लोक आता पाहत आहेत आणि सोशल मीडियावरती सुद्धा चित्रविचित्र कमेंट जे आहे ते येत आहेत. बाकी तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटतं आणि प्रदीप महाराज मिश्राविषयी विषयी काय वाटतं आणि प्रदीप महाराज मिश्रा यांच्याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.